नमस्कार मित्रांनो, तुला जपणार आहे या मालिकेतील लेटेस्ट प्रोमोमध्ये आपल्याला आज असं पाहायला भेटणार आहे की मीरा आणि अथर्व यांच्यातील वाढता वाद, तणाव आता एका नव्या वळणावर येऊन ठेपला आहे. वेदासाठी मीराने घेतलेला निर्णय अथर्वला अजिबातच पटलेला नाही. त्यामुळे मीरा झोपली आहे की नाही हे पाहण्यासाठी तो तिच्या खोलीत जातो. मीरा जर घर सोडून जात असेल तर मी तिच्यासोबत जाईन असे म्हटले आहे. त्यामुळे अथर्वला तिची खूप काळजी वाटू लागते. मायाचा कट उघड, मीरा संतापली. अथर्व मीराच्या खोलीत जाण्याआधीच माया तिथे पोहोचते आणि तिला पाहून मीरा संतापून उठते. तुझं या रूममध्ये येण्याचं काहीच कारण नाहीये. तू दाखवत असलेली आपुलकी आणि तुझं षडयंत्र दोन्ही मला आता समजलं आहे. तुला माझ्या वेदामध्ये काहीच इंटरेस्ट नव्हता, तू फक्त हे नाटक करत होतीस, असे म्हणत मीरा मायाला खोलीतून हाकलून लावते. माया मात्र उलट उत्तर देते, मी या रूममध्ये वेदासाठी येतच नव्हते, पण तुझी थोबाडीत मला मारली आहेस ना, त्याचा बदला मी घेणारच आहे. यावर मीरा तिला बजावते, जर तू असं काही करत असशील तर लक्षात ठेव, माझ्या वेदापासून लांब राहायचं नाही तर मी जाळ करेल. अथर्वचा संताप आणि मीराचे प्रत्युत्तर. यानंतर अथर्व तिथे येतो आणि मीराला मायाशी वाद घालताना पाहतो. अथर्व मीराला खूप सुनावतो, मीरा तुझं आम्ही खूप सहन केलं आहे, तू या घरात मोलकरीण म्हणून आली होतीस, पण आम्ही तुला तशी वागणूक कधीच दिली नाही. आता मात्र तू अति करतीयस. आज तू फक्त या वेदामुळे घरात आहेस हे लक्षात ठेव. वेदा तुझ्यासोबत निघून जात होती म्हणून आईने तुला थांबवलं, नाहीतर तुला कोणीच थांबवलं नसतं. तू मायासोबत जे वागलीस ते खूप चुकीचं आहे आणि तिची माफी मागण्याऐवजी तू तिच्याशी वाद घालतेस, उद्धटपणे बोलतेस आणि तिलाच धमकावतेस. मीरा शांतपणे उत्तर देते, वेदाचे बाबा तुम्हाला तिचं सत्य माहीत नाही म्हणून तुम्ही असं बोलत आहात. मला तुमच्याशीही वाद घालायचा नाहीये आणि तुम्हीही आता या रूममध्ये येऊ नका, कारण वेदा झोपली आहे. मी तुम्हाला सांगितलं आहे, जर वेदा जागी असेल किंवा या रूममध्ये असेल तरच तुम्ही इथे यायचं आहे. त्यामुळे अथर्वला आणखीनच राग येतो आणि तो म्हणतो, आम्ही कुठे यायचं आणि कुठे नाही हे तू सांगू नकोस, हे आमचं घर आहे. मीरा म्हणते, हो मलाही माहीत आहे हे तुमचं घर आहे, परंतु तुम्ही जे वागत आहात ते चुकीचं आहे. अथर्व तिला बजावतो, मीरा तू वेदामुळे या घरात थांबली आहेस हे समजू शकतो आणि वेदा आणि तुझं नातं हे सुद्धा मी समजू शकतो, परंतु लक्षात ठेव, एक दिवस असा येईल की तू या घरातून जाशील, कारण तुझी जी भुरळ आहे, तुझं जे वागणं आहे ते माझ्या वेदाला पटत आहे, तिच्यावर तुझा प्रभाव पडला आहे आणि जेव्हा तिला सत्य समजेल तेव्हा तू या घरातून निघून जाशील हे नक्की. मायाला हे सर्व पाहून आनंद होतो, कारण तिला अथर्वकडून हेच अपेक्षित असते.
अथर्व पुढे म्हणतो की वेदावर तुझा खूप जास्त प्रभाव पडला आहे. आज ती आम्हा सर्वांना सोडून जात होती तेव्हाच आमच्यावर ही गोष्ट लक्षात आली की आमच्या सर्वांपेक्षा तू तिच्यासाठी किती महत्त्वाची आहेस, कारण तिचे बाबा, तिची आजी आजोबा या सर्वांना सोडून ती तुझ्यासोबत जात होती. याचा अर्थ काय होऊ शकतो? मीराचे मोठे आव्हान वेदाला पित्याचे प्रेम परत मिळवून देणार. मीरा मात्र शांतपणे उत्तर देते, ती लहान मुलगी आहे, याचा अर्थ तुम्ही ला लावण्यापेक्षा तुम्ही तिला समजून घेत असता तर तुमच्या लक्षात आलं असतं की वेदाला काय म्हणायचं आहे. वेदा माझ्यावर जास्त विश्वास ठेवते, माझ्यासोबत यायला तयार झाली कारण ती माझ्यासोबत खुश आहे. आणि वेदाचे बाबा, मलासुद्धा या घरात राहायचं नाही आहे, मी सुद्धा फक्त वेदामुळेच राहत आहे. अथर्व म्हणतो, हे सगळं जरी वेदा आता करत असली तरी मला विश्वास आहे, मी तिला दाखवून देईन की तू चुकीची आहेस आणि कपटी आहेस, कारण तू जे माझ्यावर आरोप केलेस ते तर खोटे होतेच, परंतु तू तिच्याशी खूप उद्धटपणे वागली आहेस आणि हे कोणीच विसरू शकत नाही. घरामध्ये प्रत्येक वेळेस तुझ्यामुळे वाद होत आहेत आणि त्यामुळे घरातलं वातावरणसुद्धा डिस्टर्ब आहे, आईसुद्धा डिस्टर्ब आहे, हे सुद्धा तुझ्या लक्षात येत नाही. मीरा, जो मुखवटा तुझ्या चेहऱ्यावर तू दाखवतेस ना तो लवकरात लवकर मी उतरवेल. यावर मीरा अथर्वला जबरदस्त आव्हान देते, तुमचं चॅलेंज मी सुद्धा ॲक्सेप्ट करते, कारण जोपर्यंत वेदाला तुमचं सत्य समजत नाही की तुम्ही तिचे चांगले बाबा आहात आणि त्यानंतर ती तुम्हाला पहिल्यासारखी प्रेमाने मिठी मारत नाही तोपर्यंत मी हे घर सोडून जात नाही आणि मलाही या घरामध्ये राहायचं नाही आहे. परंतु वेदाला तुम्ही बाबा आहात हे मात्र तिला जाणीव करून द्यायची आहे आणि त्यासाठी मला जे काही प्रयत्न करावे लागतील ना ते मी करेल, कारण तुमच्या इतकं तिच्यावर कोणीच प्रेम करत नाही आणि तुम्ही एक अशी व्यक्ती आहात की या घरामध्ये वेदाची चांगली काळजी घेऊ शकतात आणि वेदाही तुम्हाला दाखवत नसेल परंतु तिलासुद्धा तिचे बाबा हवे आहेत आणि तीसुद्धा तुमच्यावर खूप प्रेम करते. वेदाचे बाबा, तिचं प्रेम तुम्ही समजून घ्या. मीरा पुढे म्हणते, अंबिकाताई असताना तुमचं जे वेदासोबत नातं होतं आणि तेच नातं मला तुमचं आणि वेदाचं पुन्हा निर्माण करायचं आहे आणि पुन्हा एकदा वेदा तुम्हाला चांगले बाबा म्हणून ओळखेल आणि तुम्हाला प्रेमाने मिठी मारेल आणि हे झाल्यानंतरच मी हे घर सोडेन. मीराचा हेतू अथर्वची शांतता आणि मायाचा संताप. मीराचे हे बोलणे ऐकून अथर्व शांत होतो. त्याला मीराचा हेतू आणि दृष्टिकोन खूप चांगला आहे हे लक्षात येते. अथर्वलाही वेदाच्या प्रेमाची मिठी हवी असते, विश्वासाचा स्पर्श हवा असतो. आपली मुलगी आणि आपलं नातं मीरा जर पूर्ववत करून देत असेल तर या गोष्टीचा विचार अथर्व करेल का हे पाहणे आता खूपच मनोरंजक होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अथर्व मीराच्या चांगुलपणाला समजून घेईल का? मित्रांनो, तुला जपणार आहे ही मालिका पाहण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला हा प्रोमो आणि आमचं विश्लेषण कसं वाटलं हे लाईक आणि शेअर करून नक्की कळवा.